काय होईल म्हणून तुम्हाला सांगतो ताई काही शंभर टक्के तुम्हाला आज सांगतोय बरोबर काही मला माझी बहिण आहे तुम्ही बरोबर ताई, ताई त्यासाठीच तुम्हाला जे आज सांगतोय महत्वाची गोष्ट सांगतोय यासाठी सांगतोय आज सकाळी वाघाला मारणार पथक दाखल झालंय आणखी दोन पथक राजस्थान वरून येत आहे पहिल्यांदा वाघाला गोळी काढण्याचा आदेश आपण मिळवला आहे हे बघा आता सगळा मीडिया समोर आहे सगळं ऐकून घ्या मीडिया सगळ्या समोर आहे दादा यासाठी पहिल्यांदा हा निर्णय करू शकलोय आपण हा पहिल्यांदा निर्णय आपण करू शकलोय आणि सगळा मीडिया आहे मीडिया समोर एक सगळ्यांना हेच आहे की जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूनी दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय जरी नजबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी गौतन्य गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कुणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नजबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही आणि म्हणून शेड्यूल वन मधून आधी वाघ बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाघ बाहेर काढला तर मग तो आपल्या वस्तीत आला आणि तो आपल्या लेकरांवर हल्ला करतोय यावर वाघावर जो काही आपल्याला उपाययोजना करायची ती शेड्यूल वन मधून बाहेर काढली आपल्याला करता येणार आहे त्यासाठी आपण मागं लागलो दुसरी मागणी तुम्ही जी मागणी केली त्यासाठी मागची घटना घडल्यानंतर सात वाघ आपल्या भागात पकडलेत या सात भागांना सोडलेलं नाही हे आधी आपण खातरजमा त्यांच्याकडून एकदा करून घेतली ते परत खातरजमा करून घेऊन त्यांना आता सांगितलंय आता यावेळी चारशे पिंजरे त्यांनी सांगितले टोटल येणार आहेत म्हणून ते चारशे पिंजरे आल्याची आपली खात्री झाल्याशिवाय आणि त्या चारशे पिंजरे आपल्या भागात लागल्याशिवाय आपण इथून उठायचं नाही तुमच्या बरोबर वर आहे कलेक्टर बरोबर मिटिंग आहे खरं तर रेल्वेची बारा गावं उद्ध्वस्त होत तालुक्यातली बारा गावं उद्ध्वस्त होत आहेत जी जाणार आहे त्यासाठी ती बारा गावं ठरावून रेल्वे चाललीय म्हणून त्यांची बैठक लावली कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे पण तुमच्या या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि आता हा निर्धार करायचा आहे आता एकाही लेकराचा जीव जाता कामा नये यासाठी आपल्याला जे काही करावं लागल हे करण्यासाठी आपण सगळे सचिव अश्लील बांधवे अश्लील कारा बाबा उद्देश करतात त्यासाठी तो त्यांचं उद्या शिफ्ट करायला सांगतो सांगतो आता तुमच्या मांडीला मांडी नाव इथं बसले जोपर्यंत प्रशासन येत नाही आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे काही तुमच्याही बाबतीत तुम्ही ज्या पद्धतीनं हे रास्ता रोखवला तुम्ही बायपास करून द्यायचा प्रयत्न करताय आणि या पद्धतीनं नॅशनल ना हायवे अडवला जाणार नाही असं म्हणताय एकदा फक्त डोळे उघडून त्या माऊलीकडे बघा तीन महिन्याचं लेकरू होऊन जर माऊली येत असेल असुठ तर तरी या आंदोलनाचं गांभीर्य समजून जा ती माझी ताई जी म्हटली ते पोलीस प्रशासनाने माझ्या प्रत्येकाला हीच विनंती आहे ती माऊली जे म्हटली ना ते तुमच्या सगळ्यांसाठी म्हटलीये जरा एकदा विचार करा आपल्या लेकराचा त्यावेळी तिथे विचार करा आणि मग या आंदोलनातून फाटे फोडायचे जर तुम्ही गनिमी कावा करणार असाल तर प्रशासनाला सांगून ठेवतो मग आम्ही सुद्धा सगळा चक्का जाम करू शकतो एवढी आमच्यामध्ये ताकदी की वेळ आणू नका आणि लवकरात लवकर प्रशासनानं इथं यावं प्रशासनाने ठोस कृती आराखडा आपण वारंवार म्हणतोय राज्य आपत्ती घोषित करा जर राज्य आपत्ती घोषित झाली तर बिबट्याला शेड्यूल वन मधून काढणं सोपं होईल मग अशी ती ताई जी म्हटली त्या माऊलीच्या म्हणण्यानुसार फक्त गेट करायची आमची एकट्याची जबाबदारी नाही जे साखर कारखाने चालवतात या कारखान्यांची काय जबाबदारी आहे याची सुद्धा गोष्टी याचा सुद्धा विचार करावा लागत आता उसतोड सुरू होणार आहे उसतोड चालू झाली म्हटल्यानंतर काल जुन्नर तालुक्यामध्ये चार पिलं सापडली ला। ला तक की चार पिले सापडले आता उचतोड कामगारांची लेकरं सुद्धा आपलीच लेकर आहेत आणि ती लेकरं सुद्धा उघडार असतात हे घटना आणखी वाढू शकतात आणि त्यामुळे याच्यावर ठोस आराखडा काय तुम्ही नेमके किती पिंजरे मारणार जोपर्यंत बिबट्याला पहिल्या गोळी खातली जात नाही तवर आमचा प्रशासनावर विश्वास नाही आणि एकही बिबट्या इथं शिल्लक राहता कामाने पिंजरे पण जे काही लावले जातील सीसीटीव्ही मध्ये ठेवा आणि ते बाहेर सोडले जाणार नाहीत याची आम्हाला खातर जमा करू द्या या सगळ्या आपल्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसाठी मी तुमच्या बरोबरच आहे आणि यासाठी पुन्हा एकदा प्रशासनाला विशेषतः पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपण बायपास करून हा रास्ता रोको जे ट्रॅफिक होऊ नये याचे प्रयत्न करताय त्यावेळी मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करा यामध्ये जर अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जर पळवाटा काढायचा प्रयत्न केला तर तुम्ही मानवतेला काळीमाफ असताय काळी माप असताय अरे का लेकर गेले त्या लेकराची बॉडी अजून हॉस्पिटलमध्ये याचा एकदा तरी विचार करा मी याच्यात कुठलं राजकारण आणत नाही पण राजकारण न करता सुद्धा प्रशासनानं ठामपणे ही भूमिका घेतली पाहिजे आणि बिबट्यापासून आमच्या लेकरांना वाचवलं पाहिजे ही माझी थाप भूमिका आहे आणि त्यासाठी मी इथं आहे तुमच्या खांद्याला खांदा लावून त्यानंतर राजे शिंदे